नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण करणार आहोत काहीतरी खास, म्हणजेच वायफाय स्मार्ट स्विच इंस्टॉलेशन. चला बघूया काय असतं, कसं असतं वायफाय स्मार्ट स्विच इंस्टॉलेशन. काळ बदलतोय आणि घरं सुद्धा स्मार्ट होत आहेत. चला बघूया स्मार्ट स्विच कसं काम करतो ते आणि कसा बसवायचा स्टेप बाय स्टेप. चला बघूया यासाठी काय काय टूल्स लागणार आहेत ते. तर आपल्याला स्क्रूड्रायव्हर लागेल, पकड लागेल, टेस्टरही लागेल आणि वायफाय स्मार्ट स्विच लागेल, शिवाय टेपही लागेल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे काही करताना ते लाईट ऑफ करूनच करा. या स्मार्ट स्विचचे अनेक फायदे आहेत, जसे की आपण मोबाईलनं ॲप्लिकेशनने आपण लाईट्स कंट्रोल करू शकता, ऑन ऑफ करू शकता, किंवा जर आपण घराच्या बाहेर असता तर तेही ऑन ऑफ करू शकता आणि शेड्यूलनुसार पण लावू शकता, जसं की टायमर टायमर पण आपण करू शकता आणि अलेक्सानी पण आपण कंट्रोल करू शकता. अलेक्सा, गुगल होम याने सुद्धा कंट्रोल. आणि हो, हा वायफाय स्विच आपल्या वायफायशी कनेक्ट असतो, तर वायफाय एक्सटेंडर जवळ ठेवा किंवा मग त्याचा राउटर जवळ ठेवा, पण लांब जर असेल तर हा डिस्कनेक्ट होऊ शकतो. हा आहे होममेड कंपनीचा स्मार्ट स्विच. आता हा स्विच आपण जोडलेला आहे, आपण बघू शकता. यामध्ये आपण टर्मिनल नेक्स्ट याच्यात मी तुम्हाला समजून सांगेल कशा प्रकारे. या स्विचमध्ये आपल्याला काय टर्मिनल दिसेल, त्यामध्ये लाईव्ह वायर, न्यूट्रल वायर आणि एक ऑफची वायर असते, म्हणजेच ती आपल्या लाईटला जाते, जो कनेक्शन घ्यायचं ती वायर असते. आपण बघू शकता टर्मिनल्स आहेत त्याचे. त्यामध्ये मी आता जस्ट एक लाईव्ह वायर जोडलेली आहे. अशाच प्रकारे आपल्याला आता पुढच्या वायर जोडायच्या आहेत, तर एक वायर आपण हळूहळू एक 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 वायर जोडून घेऊयात. आता मी दुसरी जी जोडत आहे ती न्यूट्रलची वायर आहे. ही जी जोडत आहे ती स्विचला जाणार. आपण डायग्रामसुद्धा बघू शकता, त्या डायग्राममध्ये पूर्ण लिहिलेलं असतं याचा. आणि मित्रांनो काळजी घ्या, लाईट बंद करूनच काम करायचं आहे, लाईट चालूच ठेवून काम करायचं नाही. आता ही न्यूट्रलची वायर, न्यूट्रलमध्ये टर्मिनल्स कमी असल्यामुळे मी ती डायरेक्ट जोडत आहे. आपण जर टर्मिनल्समध्ये जागा नसेल तर आपण डायरेक्ट जोडू शकता, फक्त प्रॉपर जॉईंट द्यायची काळजी घ्या, कारण की जॉईंट जर कमी झाला तर स्पार्किंग होते आणि शॉर्ट सर्किट व्हायची भीती असते. बघ बघू शकता आपण मी कशा प्रकारे वायर जोडत आहे, एकदम प्रॉपर जोडत आहे. आणि असेल तर हँड ग्लोव्ज वापरा तुम्ही पण, प्रॉपर टेप लावून घ्यायचा असतो. टेप मारताना टेप हा व्यवस्थित प्रकारे बसला याची नक्की काळजी घ्या. आता आपण जी लाईटची वायर आहे ती तिथून काढून घ्यायची आहे लाईटच्या स्विचमधून, आणि आपल्याला ती वायर आता जोडायची आहे स्मार्ट स्विचला, म्हणजे स्मार्ट स्विचपासून ते ऑपरेट होईल. एकदा आपण बघू शकता मी ते लाईटच्या <clears throat> जिथे लाईटची वायर जोडलेली आहे तिथून काढलेली आहे त्या स्विचमधून, आणि आता मी आपल्या स्मार्ट स्विचला जोडतो. बघा स्मार्ट स्विचच्या टर्मिनल्समध्ये जोडून घ्यायची. आणि स्मार्ट स्विचच्या टर्मिनलमध्ये जोडताना काळजी घ्यायची आहे की वायर बाहेर नाही राहायला पाहिजे. बाहेर जर राहताना तर स्पार्किंग होऊ शकते, म्हणून व्यवस्थितपणे आतमध्येच जोडायची आहे वायर, काळजी घेऊन जोडायची आहे वायर. आता मी जी वायर जोडत आहे ती या स्मार्ट स्विचमधून काढलेली वायर आहे, जी स्विच म्हणजे जो स्विच आपल्याला चालू झाला पाहिजे स्मार्ट स्विचपासून पण आणि स्विचपासून पण, त्या स्विचला जोडायचे आहे. हे आठवण ठेवा की स्विचमधून पण एक वायर जाते, ती स्मार्ट स्विचमध्ये जाते आणि जी लाईटची आलेली असते वायर ती स्मार्ट स्विचमध्ये जाते. काही काही आपण चुकी असे करता, स्मार्ट स्विचमधून वायर लाईटला जाऊ देत नाही किंवा लाईटपासून, आणि दुसरी जी आहे जिथे सप्लाय चालू आहे तिथे जोडायची आहे, म्हणजे लाईव्ह वायर. लाईव्ह वायर जोडताना कृपया लाईट बंद आहे का याची खात्री करून घ्या. लाईव्ह वायर जोडताना काळजी अशी घ्यायची आहे की व्यवस्थित चेक करून घ्यायचं त्यामध्ये सप्लाय येत आहे का नाही येत आहे आधी, नाही तर आपण बंद यालाच जोडताना असं नको व्हायला, कृपया काळजी घ्यायची आणि टेस्टर वगैरे व्यवस्थित सांभाळून हाताळून काम करायचं. बघू शकता मी तर यामध्ये डायरेक्ट लाईव्हमध्येच करत होतो, पण तुम्ही असं लाईव्हमध्ये करू नका प्लीज, कारण की शॉक लागण्याची भीती असते. बघू शकता आपण टेस्टरमध्ये लाईट पण लागतो आहे, फक्त हे चेक करण्यासाठी आपण आधी कृपया आपण लाईट बंद आहे याची काळजी घ्या आणि चालूमध्ये तर करूच नका. आता आपलं कनेक्शन पूर्ण झाल्यानंतर आपण हा बॉक्समध्ये ठेवणार आहोत व्यवस्थित. आणि बॉक्समध्ये ठेवताना पण काळजी अशी घ्यायची की वायर कुठे टच नाही झाल्या पाहिजे मागे बोर्डला, कारण की मागे लोखंडी बोर्ड असतात, त्यामुळे कृपया याची काळजी घ्यायची. आपण व्यवस्थितपणे ठेवून झाल्यानंतर स्क्रू लावून घ्यायचे आहेत, वायर वगैरे बाहेर राहील राहणार नाही याची काळजी घ्यायची पूर्णपणे, कारण कधी कधी काय होतं खालून काही कारणास्तव म्हणजे काही प्रायव्हसी कारणामुळे मला कस्टमरच्या मोबाईलमधून दाखवता नाही येणार, तर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये ट्राय करेल, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल की कशा प्रकारे हा स्विच ऑपरेट होतो, वायफायवरनं पण, मोबाईलवरनं पण, अलेक्सावरनं पण आणि स्विच बोर्डवरनं पण. आपण जर इकडून स्विच चालू केलं तर चालू होतो, बंद केलं तर बंद होतो. Thank you.